वीज प्रवाह अचानक उच्च दाब आल्याने पंधरा ते वीस घरात मीटरमध्ये स्फोट, घरातील उपकरणं जळाल्याने नागरिकांचे लाखोंचं नुकसान. अतिउच्च वीज दाबामुळे वीज मीटरमध्ये स्फोट होऊन टीव्ही, कूलर, मोबाईल, मिक्सरसह अन्य काही विद्युत उपकरणे जळाली. हा प्रकार गुरुवारी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील चिखली गेट परिसरात घडलाय. मूर्तिजापूर येथील चिखली गेट परिसरातील पंधरा ते वीस घरात अचानकपणे विजेचा उच्च दाब वाढला. या प्रकारामुळे विजेच्या मीटरमध्ये स्फोट झाल्याने घरातील टीव्ही, कूलर, फ्रीज, मिक्सर, मोबाईलसह अन्य काही उपकरणेही जळाली. तसेच घरातील विद्युत बल्ब उडाल्याने नागरिकांचं मोठं नुकसान झाल्याचे येथील रहिवासी सेनापती शेवतकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. दुपारच्या सुमारास अचानक मोठा आवाज आल्याने चिखली गेट परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. घराबाहेर येऊन बघताच येथून जवळच असलेल्या विद्युत ट्रान्सफरमध्ये मोठा भडका होऊन आग लागल्याचं दिसलं, तर क्षणातच पंधरा ते वीस घरातील विद्युत मीटरमध्ये स्फोट होऊन घरात असलेल्या टीव्ही, मोबाईल, फ्रीज, कूलर, मिक्सरसह अन्य काही उपकरणे जळाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी अथवा जखमी झाले नसले तरी परिसरातील अनेकांचं मोठं नुकसान झाले असावे अशी शक्यता व्यक्त केली जाते. सदर घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून घटनास्थळी पाचारण केलं. तर वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचताच वीज पुरवठा त्वरित खंडित करून परिसरात घडलेल्या प्रकाराची पाहणी केली. मात्र नुकसान झालेल्या नागरिकांना वीज वितरण कंपनी अथवा शासनाकडून काय नुकसान भरपाई दिलं जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परिसरात राहणाऱ्या अन्य एका व्यक्तीचा फ्रीजही जाळल्याचं त्यांनी नमूद केलंय. परिसरातील अनेकांचं मोठं नुकसान झालं असावे अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती स्वामी यांनी तातडीने वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिली. कंपनीचे अधिकारी गिरी यांनी माहिती मिळताच पथकासह घटनास्थळी धाव घेतली. खंडित वीज पुरवठा पूर्ववत सुरू करण्यात आला असून अचानक विजेचा दाब का वाढला याचा कारणाचा शोध घेतला जात असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अतिउच्च वीज दाबामुळे परिसरातील नेमके किती नुकसान झालंय हे समजू शकलं नाही. Bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
काय सांगाल, हे नेमका काय प्रकार काय झालेला?
हा, आम्ही दुपारच्या टायमाला आराम करत होतो. दीड वाजला होता आणि एकदमच आवाज आला. काय पाहायला गेलो तर स्फोट झाल्यासारखा आवाज आला. पाहिलं तर मीटर जळत होतं. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच
बऱ्याच वस्तू.
बऱ्याच वस्तूंचं नुकसान झालं. टी व्ही, फ्रीज, चार्जर उडाले आणि इथेच माझ्याच घरी नाही, आजूबाजूनं वीस तीस घरांमध्ये बी स्फोट झाला हा.
तुमच्यापर्यंत कोणी शासनाचे प्रतिनिधी आहे ते आलेत का?
हो, येऊ नाही.
पाहू शकता कशा प्रकारे जळालं म्हणून.
नेमकं हे.
मी बाहेरून येत होती, मुलं बाळं सगळे आत होते, सगळे सगळं कुटुंब आमचं आत होतं. पण ते कसं अचानक आम्हाला आवाज आला, याच्यातून मला उबाळ दिसला, म्हणून मुलांना मी सगळ्याला म्हटलं बाहेर निघा म्हटलं तुम्ही, आणि फॅन जळला, हे मीटर जळलं, तर तसं नुकसान झालं आमचं. तर मग आता काय करायचं याच्यावर?
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.